बघा, लसावी मसावी आपण लसावी मसावीचं प्रकरण घेत आहे. लसावी मसावीचं प्रकरण आधी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेलंच आहे. त्या यूट्यूब चॅनलमध्ये बघा, ह्याच्यातच मी तुम्हाला काय सांगणार आहे, छोटी छोटी गणितं शॉर्टकटनं कशी सोडवायची आणि मोठी गणितं आपण ज्या रेग्युलर पद्धतीनं कशी सोडवायची आणि लसावी मसावीची गणितं कशी येतात हे आता आपण बघणार आहे. तर बघूया पहिलं गणित काय आहे. बघा, लसावी मसावीचं पहिलं गणित आहे 12, 18 आणि 20, बरोबर का? एकाच वेळेला आपण 12, 18 आणि 20 यांचा लसावी मसावी काढणार आहे. बघा, 12, 18 आणि 20 याचं उभ्या पद्धतीनं अवयव पाडायचे. दिलेल्या कितीही संख्या असल्या तरी त्याला एकाच संख्येनं भाग लागतोय का ते चेक करायचं. भाग लागताना जर सगळ्यात मोठ्या संख्येनं जर चेक केलं तर अतिशय सोपं होईल. आता ह्याला कितीनं भाग लागतोय? <coughs> 2न भाग लागतोय, तर भाग लावूया. हा, बेसक 12, बे नव्वे 18, बे 10 20, बरोबर का? आता 2 न भाग लागतोय. आता एकाच संख्येनं भाग लागत नाही हे ओळखायचं कसं ते बघूया. एक तर याच्यात मूळ संख्या येईल, बरोबर का? 2 मूळ संख्या येतील, किंवा याच्यात क्रमवार संख्या येईल. काय येईल? 9 10 क्रमवार. मग असं ज्या वेळेला परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेला समजायचं की इथं भाग लागत नाही. आणि ज्या बाजूला इकडं जी संख्या तयार राही असेल तिलाच काय समजायचं? मसावी समजायचं. काय समजायचं? मसावी. मग मसावी आपला किती झाला? तर मसावी 2 झाला. त्याच्यानंतर आपण लसावीची प्रक्रिया करताना आपण कशाची आता प्रक्रिया करतोय? लसावीची प्रक्रिया करतोय. त्याच्यानंतर लसावीची प्रक्रिया ज्यावेळेला आपण करत असतो त्यावेळेला जेवढ्या दिलेल्या संख्या आहेत त्या त्याच्यापेक्षा एक कमी करायची. म्हणजे दिलेल्या किती संख्या आहेत त्या? 3. मग 3 मधली एक कमी केली तर किती झाल्या? 2 संख्येला एकाच संख्येनं भाग जातोय का ते चेक करायचे. जातोय का? कुणाला जातोय? 2 न जातोय, बरोबर का? 3 न लावूया. बघा, ही 2 न लावलंय ना तर 2 नच लावायचा. हा, 2 नच लावा. हा, बे त्रिक नवाचे बे पंचे 10, बरोबर का? आता बघा, अजून 2 संख्येला भाग जातोय का ते चेक करा. जातोय का? कितीने जातोय? 3. आता 3 लावा. 3 एके 3 त्रिक पाचाचे 5, बरोबर का? आता ह्या 2 मूळ संख्या आल्या आणि आता प्रत्येक एक एक संख्या तयार झाली. म्हणजे 3ला एकाच संख्येनं, 5ला एकाच संख्येनं जाते आणि 3 आणि 5 ह्या मूळ संख्या आल्या. त्यावेळेला ह्या सगळ्या संख्यांचा गुणाकार करायचा. म्हणजे कुणाचा? 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 5. या सगळ्या संख्येचा काय करायचा, ही उभं आणि ही आडवं, या सगळ्या संख्यांचा काय करायचा, गुणाकार करायचा. बघा पहिल्यांदा सोप्या सोप्याचं घ्या, समान समान. 3 त्रिक बे दुनी हा 4 नव्हे 36 गुणिले 5 राहिलं, 5 न भाग लावा, 5 सक 30, हातच्याला गेले आणि 5 त्रिक 16 17 किती आला 180. हा काय आला लसावी. लक्षात आलं का? 180 लसावी कसा आला समजलं? बघा आता आपल्याला संख्या किती दिल्यात, 1 2 3 4 5 संख्या दिल्यात. तर 5 संख्येत आपल्याला उभ्या पद्धतीने अवयव पाडायचे आहेत. बघा कुठल्या कुठल्या संख्या आहेत, 16 16 32, नंतर 48, नंतर 56 आणि नंतर आहे 36. या संख्येचा आपल्याला काय पाडायचं आहे, अवयव उभ्या पद्धतीने पाडायचा आहे. पहिल्यांदा या संख्येला कुठल्या संख्येनं भाग जातोय हे चेक करायचं. तर या संख्येला 2 न भाग जातोय, बरोबर का पाटील?
हो.
हा 2 न भाग लावा. बॅटी
16.
बॅटी 16, बे बे बेसक 12, हा बे दुनी 4, बे चौक 8, बे बे दुनी बॅटी, हा बे के बे बॅटी 16, बरोबर का?
बेसक 12. 12. 2 बेचौक 8. 4. 16. बेके बे बे आठ 16.
हा आता बघा परत ह्या संख्येला कितीने भाग लागतोय, तर 2 नच भाग लागतोय.
2.
परत आपण या संख्येला 2 न भाग लावा. सगळ्या संख्येला भाग लागतोय का ते चेक करून 2 न भाग लावायचा. हा बे के बे बेचोक 8, बॅटी 16,
बेचौक 8. बेचौक 8. बे 16. बेके बे बे 2 4.
हा बे के बे बेचोक आणि बे नव्हे 18.
बेके बे बेचौक 8. 8. बे 9 18.
बघा आता इथं झालं 2 आणि 2, 4 8 12 14 आणि 9. याला एकाच संख्येनं भाग जातोय का? जातोय का?
नाही.
तर जात नाही. 9ला भाग जात नाही, बरोबर ना? ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेला काय करायचं, थांबायचं. आणि ज्या ह्या समोरच्या बाजू आहेत, काय समोरला आहे मसावी काढायचा. मग काय समोरला काय आहे, 2 गुणिले 2. मगाशी फक्त एकाच संख्येने भाग गेला होता, बरोबर का? आता इथं दोनदा गेलाय, मग ह्या दोन्हींचं गुणाकार करायचा. बे दोन्ही किती झालं 4, म्हणजे लसावी किती आला आपला, मसावी 4 आला.
4.
समजलं? आता काय करायचं, पुढं जेवढ्या दिलेल्या संख्या आहेत या त्याच्यापेक्षा एक कमी करायची. म्हणजे दिलेल्या संख्या किती आहेत, 1 2 3 4 5 आहेत. मग 4 संख्येला एकाच संख्येने भाग जातोय का ते चेक करायचं. जातोय का?
जाते.
जातोय. लावा.
2.
बे के बे, बे दुनी चार, बे चौक आठ, बे संग 12, बे सत्ती 14, नवाचे 9.
बे दोन्ही चार, बे चौक, बे संग, बे सत्ती, नवाचे नऊ,
बरोबर का? आता 4 संख्येला एका संख्येने भाग जातोय का? नाही जात. मग 3 संख्येला असं क्रमाने यायचं. जर तुम्ही एकदम जर केलं तर तुमचं गणित चुकू शकतं. आता किती 3 संख्येला एका संख्येने भाग जातोय का बघा, जातोय का?
2,
हा लावा. बे के बे, बे दुनी 4, बे त्रिक 6, साताची 7 तसंच, नवाचे 9 तसंच.
बे के बे, बे दोन्ही, बे त्रिक, सात, नवाचे नऊ, नऊ,
आता 2 संख्येला जातोय का?
हो,
जातोय. हा लावा.
3,
1 2 2 3 1 साताची 7, 3 त्रिक 9.
3, 7 7, 3 त्रिक 9,
आता बघा 2 7 आणि 3 झालं, बरोबर का? एक एकच संख्या झाल्या, ह्या मूळ संख्या येत्या, बरोबर का? मग आता ह्या वरच्या ज्या सगळ्या संख्या आहेत का नाही, यांचा काय करायचा?
गुणाकार
गुणाकार करायचा. म्हणजे ह्या उभ्या संख्या आणि ह्या आडव्या संख्या यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. पण ही एकटी एकटीच आहे बघा, 2ला एकाच संख्येने भाग जाणार, 7ला एकाच आणि 3ला एकाच, असं तयार होईल त्यावेळेला, बरोबर का? मग आता बघा मी गुणाकार करतो. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 किती झालं? 1 2 3 4 आहे ना? गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 7 गुणिले 3. आता 2 2चा पहिल्यांदा गुणाकार करून घ्या, सोपं जाईल. बे दुनी 4 दोन्ही 8 दोन्ही 16 दोन्ही किती आलं?
4, 8, 16,
32, बरोबर का? आता बघ 3 त्रिक नवा सत्ता
3 त्रिक 63,
63, बरोबर. आता एवढ्यांचाच फक्त गुणाकार करूया आणि लसावी काढूया. तर आता यांचा गुणाकार करून लसावी मला तुम्ही कमेंटमध्ये, यांचा गुणाकार करून यांचा लसावी मला कमेंटमध्ये सांगा, तोच असेल. बघा लसावी मसावी, आपण लसावी मसावीचं प्रकरण घेत आहे. लसावी मसावीचं प्रकरण आधी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेलंच आहे, त्या यूट्यूब चॅनलमध्ये बघा. ह्याच्यातच मी तुम्हाला काय सांगणार आहे, छोटी छोटी गणितं शॉर्टकटनं कशी सोडवायची आणि मोठी गणितं आपण ज्या रेग्युलर पद्धतीनं कशी सोडवायची आणि लसावी मसावीची गणितं कशी येतात हे आता आपण बघणार आहे. तर बघूया पहिलं गणित काय आहे. बघा लसावी मसावीचं पहिलं गणित आहे 12, 18 आणि 20, बरोबर का? एकाच वेळेला आपण 12, 18 आणि 20 यांचा लसावी मसावी काढणार आहे. बघा 12, 18 आणि 20 याचं उभ्या पद्धतीनं अवयव पाडायचे. दिलेल्या कितीही संख्या असल्या तरी त्याला एकाच संख्येनं भाग लागतोय का ते चेक करायचं. भाग लागताना जर सगळ्यात मोठ्या संख्येनं जर चेक केलं तर अतिशय सोपं होईल. आता ह्याला कितीनं भाग लागतोय?
<coughs> 2 नच भाग लागतोय तर भाग लावूया. हा, बेसक 12, बे नव्वे 18, बे दहा 20. बरोबर का? आता 2 न भाग लागतोय. आता एका संख्येनं भाग लागत नाही हे ओळखायचं कसं ते बघूया. एक तर याच्यात मूळ संख्या येईल, बरोबर का? 2 मूळ संख्या येतील, किंवा याच्यात क्रमवार संख्या येईल. काय येईल? 9 10 क्रमवार. मग असं ज्या वेळेला परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेला समजायचं की इथं भाग लागत नाही. आणि ज्या बाजूला इकडं जी संख्या तयार राही असेल तिलाच काय समजायचं? मसावी समजायचं. काय समजायचं? मसावी. मग मसावी आपला किती झाला? तर मसावी 2 झाला. त्याच्यानंतर आपण लसावीची प्रक्रिया करताना आपण कशाची आता प्रक्रिया करतोय? लसावीची प्रक्रिया करतोय. त्याच्यानंतर लसावीची प्रक्रिया ज्यावेळेला आपण करत असतो त्यावेळेला जेवढ्या दिलेल्या संख्या आहेत त्या त्याच्यापेक्षा एक कमी करायची. म्हणजे दिलेल्या किती संख्या आहेत त्या? 3. मग 3 मधली एक कमी केली तर किती झाल्या? 2. संख्येला एकाच संख्येनं भाग जातोय का ते चेक करायचे. जातोय का? कुणाला जातोय? 2 न जातोय, बरोबर का? 3 न लावूया. बघा, ही 2 न लावलंय ना तर 2 नच लावायचा. हा, 2 नच लावा. हा, बे त्रिक नवाचे बे पंचे 10, बरोबर का? आता बघा अजून 2 संख्येला भाग जातोय का ते चेक करा. जातोय का? कितीने जातोय? 3. आता 3 न लावा. 3 एके 3 त्रिक पाचाचे 5, बरोबर का? आता ह्या 2 मूळ संख्या आल्या आणि आता प्रत्येक एक एक संख्या तयार झाली. म्हणजे 3ला एकाच संख्येनं, 5ला एकाच संख्येनं जाते आणि 3 आणि 5 ह्या मूळ संख्या आल्या. त्यावेळेला ह्या सगळ्या संख्यांचा गुणाकार करायचा. म्हणजे कुणाचा? 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 5. या सगळ्या संख्येचा काय करायचा? ही उभं आणि ही आडवं, या सगळ्या संख्यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. बघा पहिल्यांदा सोप्या सोप्याचं घ्या, समान समान. 3 त्रिक बे दुनी हा 4 नव्हे 36 गुणिले 5 राहिलं. 5 न भाग लावा. 5 सक 30, हातच्याला गेले. आणि 5 त्रिक 16 17 किती आला? 180. हा काय आला? लसावी. लक्षात आलं का? 180 लसावी कसा आला समजलं? बघा लसावी मसावी आपण लसावी मसावीचं प्रकरण घेत आहे. लसावी मसावीचं प्रकरण आधी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेलंच आहे. त्या यूट्यूब चॅनलमध्ये बघा, ह्याच्यातच मी तुम्हाला काय सांगणार आहे, छोटी छोटी गणितं शॉर्टकटनं कशी सोडवायची आणि मोठी गणितं आपण ज्या रेग्युलर पद्धतीनं कशी सोडवायची आणि लसावी मसावीची गणितं कशी येतात हे आता आपण बघणार आहे. तर बघूया पहिलं गणित काय आहे.
बघा, लसावी मसावीचं पहिलं गणित आहे 12, 18 आणि 20, बरोबर का? एकाच वेळेला आपण 12, 18 आणि 20 यांचा लसावी मसावी काढणार आहे. बघा, 12, 18 आणि 20 याचं उभ्या पद्धतीनं अवयव पाडायचे. दिलेल्या कितीही संख्या असल्या तरी त्याला एकाच संख्येनं भाग लागतोय का ते चेक करायचं. भाग लागताना जर सगळ्यात मोठ्या संख्येनं जर चेक केलं तर अतिशय सोपं होईल. आता ह्याला कितीनं भाग लागतोय? <coughs> 2 नच भाग लागतोय, तर भाग लावूया. हा, बेसक 12, बे नव्वे 18, बे दहा 20, बरोबर का? आता 2 न भाग लागतोय. आता एकाच संख्येनं भाग लागत नाही हे ओळखायचं कसं ते बघूया. एक तर याच्यात मूळ संख्या येईल, बरोबर का? 2 मूळ संख्या येतील, किंवा याच्यात क्रमवार संख्या येईल. काय येईल? 9 10 क्रमवार. मग असं ज्या वेळेला परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेला समजायचं की इथं भाग लागत नाही. आणि ज्या बाजूला इकडं जी संख्या तयार राही असेल तिलाच काय समजायचं? मसावी समजायचं. काय समजायचं? मसावी. मग मसावी आपला किती झाला? तर मसावी 2 झाला. त्याच्यानंतर आपण लसावीची प्रक्रिया करताना आपण कशाची आता प्रक्रिया करतोय? लसावीची प्रक्रिया करतोय. त्याच्यानंतर लसावीची प्रक्रिया ज्यावेळेला आपण करत असतो त्यावेळेला जेवढ्या दिलेल्या संख्या आहेत त्या त्याच्यापेक्षा एक कमी करायचं. म्हणजे दिलेल्या किती संख्या आहेत त्या? 3. मग 3 मधली एक कमी केली तर किती झाल्या? 2. संख्येला एकाच संख्येनं भाग जातोय का ते चेक करायचे. जातोय का? कुणाला जातोय? 2 न जातोय, बरोबर का? 3 न लावूया. बघा, ही 2 न लावलंय ना तर 2 नच लावायचा. हा, 2 नच लावा. हा, बे त्रिक नवाचे, बे पंचे 10, बरोबर का? आता बघा, अजून 2 संख्येला भाग जातोय का ते चेक करा. जातोय का? कितीने जातोय? 3. आता 3 न लावा. 3 एके 3 त्रिक पाचाचे 5, बरोबर का? आता ह्या 2 मूळ संख्या आल्या आणि आता प्रत्येक एक एक संख्या तयार झाली. म्हणजे 3ला एकाच संख्येनं, 5ला एकाच संख्येनं जाते आणि 3 आणि 5 ह्या मूळ संख्या आल्या. त्यावेळेला ह्या सगळ्या संख्यांचा गुणाकार करायचा. म्हणजे कुणाचा? 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 5. या सगळ्या संख्येचा काय करायचा? ही उभं आणि ही आडवं, या सगळ्या संख्यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. बघा, पहिल्यांदा सोप्या सोप्याचं घ्या, समान समान. 3 त्रिक बे दुनी, हा 4 नव्हे 36 गुणिले 5 राहिलं. 5 न भाग लावा. 5 सक 30, हातच्याला गेले. आणि 5 त्रिक 16 17 किती आला?
180 हा काय आला? लसावी. लक्षात आलं का? 180 लसावी कसा आला समजलं? बघा आता आपल्याला संख्या किती दिल्यात? 1 2 3 4 5 संख्या दिल्यात. तर 5 संख्येत आपल्याला उभ्या पद्धतीने अवयव पाडायचे आहेत. बघा कुठल्या कुठल्या संख्या आहेत? 16, 16 32, नंतर 48, नंतर 56 आणि नंतर आहे 36. या संख्येचा आपल्याला काय पाडायचं आहे? अवयव उभ्या पद्धतीने पाडायचा आहे. पहिल्यांदा या संख्येला कुठल्या संख्येनं भाग जातोय हे चेक करायचं. तर या संख्येला 2 न भाग जातोय, बरोबर का पाटील? हा, 2 न भाग लावा. ब्याट्टी
16,
ब्याट्टी 16, बेक बे बेसक 12, हा बे दुनी 4, बे चौक 8, बे बे दुनी ब्याट्टी, हा बेके बे ब्याट्टी 16, बरोबर का?
212, 12, 2 2 4, 2 4 8, 4, 16, 2 2 2 8 16,
हा, आता बघा परत ह्या संख्येला कितीनं भाग लागतोय?
2,
तर 2 नच भाग लागतोय. परत आपण या संख्येला 2 न भाग लावा. सगळ्या संख्येला भाग लागतोय का ते चेक करून 2 न भाग लावायचा. हा, बेके बे बेचोक 8, ब्याट्टी 16,
2 4 8, 2 4 8, 2 8 16, 2 2 2 4, 2 2 2 4 8, 8, 2 9 18,
हा बेके बे बेचोक आणि बे नव्हे 18. बघा आता इथं झालं 2 आणि 2, 4 8 12 14 आणि 9. याला एकाच संख्येनं भाग जातोय का? जातोय का? तर जात नाही. 9ला भाग जात नाही, बरोबर ना? ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेला काय करायचं? थांबायचं. आणि ज्या ह्या समोरच्या बाजू आहेत, काय समोरला आहे? मसावी काढायचा. मग काय समोरला काय आहे? 2 गुणिले 2. मगाशी फक्त एकाच संख्येने भाग गेला होता, बरोबर का? आता इथं दोनदा गेलाय, मग ह्या दोन्हींचं गुणाकार करायचा. बे दोन्ही किती झालं? 4. म्हणजे लसावी किती आला आपला? मसावी 4 आला.
4.
समजलं? आता काय करायचं? पुढं जेवढ्या दिलेल्या संख्या आहेत या त्याच्यापेक्षा एक कमी करायची. म्हणजे दिलेल्या संख्या किती आहेत? 1 2 3 4 5 आहेत. मग 4 संख्येला एकाच संख्येने भाग जातोय का ते चेक करायचं. जातोय का?
जातो.
जातोय. लावा.
2.
बे के बे, बे दुनी 4, बे चौक 8, बे संग 12, बे सत्ती 14, नवाचे 9, बरोबर का?
बे दुनी 4, बे चौक, बे संग, बे सत्ती, नवाचे 9.
आता 4 संख्येला एका संख्येने भाग जातोय का? नाही जात. मग 3 संख्येला असं क्रमाने यायचं. जर तुम्ही एकदम जर केलं तर तुमचं गणित चुकू शकतं. आता किती 3 संख्येला एका संख्येने भाग जातोय का बघा.
2.
जातोय का? हा लावा. बे के बे, बे दुनी 4,
बे के बे, बे दुनी, बे त्रिक,
1 3 6,
बे त्रिक 6, साताची 7 तसंच,
साताचे 7, नवाचे 9.
9 9.
नवाचे 9 तसंच.
9.
आता 2 संख्येला जातोय का?
हो.
जातोय. हा लावा.
3.
1 2 2 3 1 7 7 3 त्रिक 9. आता बघा 2 7 आणि 3 झालं, बरोबर का? एक एकच संख्या झाल्या, ह्या मूळ संख्या येत्या, बरोबर का? मग आता ह्या वरच्या ज्या सगळ्या संख्या आहेत का नाही, यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. म्हणजे ह्या उभ्या संख्या आणि ह्या आडव्या संख्या यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. पण ही एकटी एकटीच आहे बघा, 2ला एकाच संख्येने भाग जाणार, 7ला एकाच आणि 3ला एकाच, असं तयार होईल त्यावेळेला, बरोबर का? मग आता बघा मी गुणाकार करतो, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 किती झालं? 1 2 3 4 आहे ना, गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 7 गुणिले 3. आता 2 2चा पहिल्यांदा गुणाकार करून घ्या, सोपं जाईल. बे दुनी 4 दोन्ही 8 दोन्ही 16 दोन्ही किती आलं? 32, बरोबर का? आता बघ 3 त्रिक 9 सत्ता 63, बरोबर. आता एवढ्यांचाच फक्त गुणाकार करूया आणि लसावी काढूया. तर आता यांचा गुणाकार करून लसावी मला तुम्ही कमेंटमध्ये, यांचा गुणाकार करून यांचा लसावी मला कमेंटमध्ये सांगा, तोच असेल. बघा आता काय सांगितलंय, 16, 24, 36 आणि 54 यांचा लसावी मसावी काढा. बघा काय, पहिल्यांदा लिहितो 16, परत लिहितो 24, नंतर 36 आणि 54, बरोबर का? आता तुम्हाला गणित यायला लागलीत, गणित तुम्हाला सोडवायला जमायला लागलीत. आता काय करायचं, ह्याला जरा मोठ्या संख्येने कुठल्या भाग जातोय का ते चेक करायचं. कुणी भाग जातोय बघा बरं, चेक करा. 4 न भाग जाईल का? नाही जाईत. 6 न 2 नच घालवायला लागतोय ना. हां घालवा 2 न. बघा बॅटी 16, बेके बे बे दुनी 4, बरोबर का? बेके बे बॅटी, हा बे दुनी 4, बे सत्ती 14, बरोबर. एकाच संख्येला 8, 12, 18 आणि 27 या एकाच संख्येनं भाग जातोय का? जातोय का? हा कितीने जातोय? 54 आहे का? जातोय का? जात नाही, बरोबर का? इथं 27 आहे त्यामुळे जात नाही. मग आपला मसावी किती झाला? मसावी किती झाला? मसावी 2 झाला. आता आपण काय लसावीकडे चाललोय वाटचाल, बरोबर का? लसावीकडे वाटचाल चालल्या. 2 संख्येला भाग जात नाही म्हणल्यावर आता 3 किती, 4 संख्या येते, एक कमी केली तर किती झाल्या? 3 संख्येला एका संख्येने भाग जातोय का ते चेक करूया. हा किती न? 2 नच. बे बेचोक 8, बेसक 12, बे नव्वे 18, 27 27. आता बघा दोन संख्येनं आता भाग लागत नाही, लागतोय पण दोनला लागतोय. आपल्याला तीन संख्येनं लावायचंय, म्हणजे आपल्याला आता कोणी भाग लावला पाहिजे? तीन न भाग लावला पाहिजे. तीन न भाग लावा. चाराचे चार, तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, तीन नव्वे 27. आता बघा दोन दोन झाल्या है ना, कुणी पण भाग लावा दोन दोन होते. आपण तीन नच लावूया का? हा, चाराचे चार तसंच दोनाचे दोन, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. आता म्हणाल ह्यांचा गुणाकार करूया, चुकणार. इथं दोन संख्येला एका संख्येने भाग जातोय, मग लावायचा. हा, बे दुनी चार, बे के बे, एकाचे एक आणि तीनाचे तीन. आता जर आपण गुणाकार केला यांचा तरी चालतंय, ह्या मूळ संख्या जायच्या. मग काय संख्या तयार झाल्या बघा, बोला. 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3, बरोबर का? आता आपण गुणाकार करायचा आहे, समान समान पहिल्यांदा करून घेऊया. दोनचा बे दुनी चार दुनी आठ दुनी 16 आलं, बरोबर का? आता तीन तीनचा गुणाकार करून घेऊया. तीन त्रिक नऊ त्रिक गुणिले 27. काय आलं? 16 गुणिले 27. बघा करूया 16 गुणिले 27. 16चा पाडा येतोय का? हा येतोय का? नाही येत. सहा न गुणा साय सत्ता बेचाळीसचे किती? हातच्याला गेले साय दुनी बारा आणि चार 16, एक घर सोडलं. हा आहे असं 27 लिहायचं कारण एक आहे, बरोबर का? 2 6 6 12 आणि 1 13, हातच्याला गेला 1, किती झालं? 4. किती आलं? लसावी किती आला? 432. आणि मसावी किती आला? समजलं का? समजलं का? बघा आता मसावी लसावीची गणित तुम्हाला मी सांगितले ते. अजून एक आपल्या युट्यूबवर व्हिडिओ आहे तो सुद्धा बघा. आता मी तुम्हाला सरावासाठी देतोय. 23 आणि 83 यांचा मसावी लसावी काढायचा आहे, ती कमेंट करून सांगायचं आहे. 1365, 1560, 1755 यांचा मसावी लसावी काढायचा आहे. 63 आणि 105 यांचा मसावी लसावी काढायचा आहे. 336, 552 आणि 322 यांचा मसावी लसावी काढा. 48, 60 आणि 72 यांचा मसावी लसावी, 72, 108, 144 यांचा मसावी लसावी, 50, 20, 25 आणि 45 यांचा मसावी लसावी काढून तुम्ही आपल्या खाली कमेंट करून सांगा. जशी मागली गणितं सोडवली तशी ही सुद्धा गणितं सोडवून कमेंट करा.